हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, शेताकडं आलो असता कसं आहे कापूस बघा. फवारणीला आलेला आहे, चाफ्या गळायला. आता पाऊस आज कमी असल्यामुळं शेताकडे येणं झालं बघा मित्रांनो. कसं आहे कापूस बघा. हे बघा, हे इकडं तुरीची वळ आहे बघा. हे तुरीची वळ बघा. एकाच वळीमध्ये दोन वळी घेतलेल्या आहेत, एकाच्या बाजूला एक. त्याच्यामुळं तूर कशी वाटली बघा आमची तूर, नक्की कमेंटमध्ये सांगा. कापसामध्ये जास्त पाणी असल्यामुळं तण झालेलं आहे तण. आज बाया भेटल्या नाहीत, उद्यापासून बाया लावून हे केलं, हे सगळं तणकट काढून घ्यावं लागेल बघा. कसं आहे कापसाचे झाडं, कसा वाटला आमचा कापूस? हे तिकडे तुरीचे झाड आहे बघा, कसं निसर्गरम्य वातावरणामध्ये कसे चिमण्याचा आवाज येत आहे बघा. माझे लॉंग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात यूट्यूब फॅमिली, त्याच्यामुळं <clears throat> मला जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओला जाऊन सबस्क्राईब करून कमेंट करा. माझ्या चॅनलला लाईक करत राहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करत राहा. भेटू मग नंतर.